हे पहा, आज आमच्याकडे दत्ताराम भुत्ते हे झाडू बनवण्यात एक्सपर्ट असं आहे. झाडू बांधण्याची त्यांच्याकडे कला आहे आणि काही मिनटामध्येच ते हे झाडू बांधण्याची कला त्याने अवगत केलेली आहे. बरेच वर्षापासून ते या ठिकाणी झाडू बांधतात आणि त्यांचा हातखंडा आहे त्या झाडू बांधण्यामध्ये. आणि ही कोकणातली कला अशी उत्तम प्रकारे इथे फावल्या वेळात ही कामं करतात. दिवसभरात ती सगळी कामं आटपून संध्याकाळच्या वेळात हे ते झाडू बांधण्याचं काम करतात. एक सुंबाची कोपरी लागते त्याला. दिवसभरात किंवा मोकळ्या वेळात हे हिर काढले जातात झावळांचे गोळा करून आणि अशा फावल्या वेळामध्ये हा एक व्यवसाय म्हणून या ठिकाणी बघितलं जातं. आणि कोकणामध्ये हा झाडू अतिशय बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर होतो. जसं की देवळामध्ये झाडू मारायला, घरामध्ये, गोठ्यामध्ये किंवा इतर आता हल्ली इकडे कोकणात चेरेखाणी असतात, त्या चेरेखाणीला झाडूचा वापर होतो. असा अनेक ठिकाणी केरसुणी म्हणून तिचं एक काही लोकं म्हणतात त्याला, किंवा हिराची झाडू म्हणतात. प्रत्येक प्रांतात दहा कोसावरती गेल्यानंतर भाषा बदलते, त्याप्रमाणे कोणी केरसुणी, कोणी झाडू, कोणी हिराची झाडू अशी त्याला नावं ठेवतात. आणि झाडू बनवण्याची एक पद्धत, प्रत्येकाची एक कला वेगळी असते. कोणी तारेमध्ये स्टीलची तार बांधून त्याला नायलॉनची दोरी लावून करतात, काही सुंबामध्ये करतात. मात्र सुंबामधली जी एक झाडू बनवलेली असते ती उत्कृष्ट अशी आणि मजबूत असते. अगदी शेवटच्या टोकापर्यंत झाडू जाईपर्यंत त्याचं जे काही मूठ असते, एक प्रकारची बांधण्याची पद्धत, ती मूठ अजिबात हलत नाही आणि ताठ राहते. अच्छा, ही कला आहे सोपी, पण त्याच्यामध्ये रुची असणाऱ्या माणसालाच क करता येतात. कोकणातसुद्धा असे अनेक लोकं आहेत, पण सगळ्यांना ते ते काय झाडू बांधता येत नाहीत किंवा तशी उत्कृष्ट पद्धतीने ती झाडू बनवली जाते किंवा बांधली जाते ती सगळ्यांना जमत नाही. मात्र यांचा याच्यामध्ये हातखंडा आहे. आता बघा, त्यांनी जवळजवळ दोन मिनटं बारा सेकंदापर्यंत त्यांची ही झाडू झालेली आहे. म्हणजे तीन मिनटाच्या आत ते जवळजवळ त्यांची झाडू ही पूर्ण होते, तयार होते. आता त्याला ही झाडू बांधण्याची फुलवली जाते. आता बघा, ते फुलवण्याचा एक प्रकार करतील जेणेकरून ती झाडू अशी रु रुंद होते आणि फुलासारखी अशी मोकळी होते. काही लोकं त्याच्यामध्ये लाकडाची खुटी वापरून ती फुलवतात, मात्र हे तसं न करता त्या रस्सीनेच हे करून ते झाडू फुलवली जाते. आणि त्यांची बांधणी ही उत्कृष्ट दर्जाची असून अगदी मजबूत प्रकारची बांधणी असते. खूप लोकांकडनं त्यांची मागणी असते आणि त्याप्रकारे हे ते फावल्या वेळात येऊन इथे हे झाडू बांधत असतात. अनेक वर्षापासून ते असे झाडू बांधतात.
बघा, उत्कृष्ट असं त्यांचं हे काम आहे. बघा, आता ही झाडू फुलवण्यासाठी त्यांची एक विशिष्ट पद्धत आहे. ते जे सुंबाचा एक तुकडा घेतलेला आहे त्यांनी, ते सुद्धा त्यांना एक अंदाजे असतो की किती सुंब लागणार आहे, त्याप्रमाणे त्यांनी ते कापून घेतलेले आहे आणि बरोबर ते सुंब त्याच्यात हे करून ते आता ते झाडू फुलवण्याचं काम करतायत. सुंदर अशी कला. खरोखरच कोकणामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की त्या फावल्या वेळात करण्यासारख्या आहेत. बघा, आता त्याच्यामध्ये त्यांनी आता त्याचा तो जो फुलवणे म्हणतात, म्हणजे ती झाडूची रुंदी वाढते, जेणेकरून ते एकत्र हिर येत नाहीत, त्याला हिर म्हणतात कोकणामध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये त्यांची ती एक कला आहे. आणि ही झाडू एवढी मजबूत असते की ते अजिबात हलली जात नाही.